आज आपण भेटत आहोत आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग भोगवती नदीच्या तीरावर असलेल्या छोट्याशा गार्डन संबंधी, अगदी तरणखोपच्याच बाजूला पेणमध्येच आहे हे गार्डन. कधी आलात तर नक्की भेट द्या. सुंदर असं वातावरण, मोकळी हवा, शांत नदीचा प्रवाह पाहून छान वाटतं. दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी लोक सायंकाळी या ठिकाणी येतात. आम्ही मस्त फोटोशूट केला. त्यानंतर मग त्या बाजूलाच तीन मुली होत्या, अगदी सुंदर नटून नटून थटून फोटोशूट करत होत्या. तिकडे पण आम्ही गेलो. बाजूला काही धोबी लोकांनी गोधडी वाळायला घातलेली होती, ते त्या त्या ठिकाणी गप्पा मारत बसले होते. आम्ही तिथे थोडा वेळ बसलो, फोटो काढले, नंतर थोड्या गप्पा मारल्या आणि मार्केटकडे निघालो. हा रस्त्यामध्ये गणपतीचा कारखाना आहे. खूप कारखाने आहेत असे पेणमध्ये. अतिशय सुंदर सुंदर मूर्ती या ठिकाणी बनवल्या जातात. यावरही आपण ब्लॉग बनवू, कमेंट करून मला सांगा, आपण यावर ब्लॉग नक्की बनवू. त्यानंतर मला राखी घ्यायची होती. रक्षाबंधनाचा सण दुसऱ्या दिवशी होता, त्यामुळं मग मी राखी घेण्यासाठी काही राख्या पाहिल्या. नंतर थोडासा भाजीपाला खरेदी करायचा होता. तिथेच नवसाला पावणारा बाजारचा राजा असं गणपतीचं मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे, त्यावरही आपण ब्लॉग बनवू. त्यानंतर मग या ठिकाणी पांढऱ्या आणि रंगीत फुलांचे गजरे असतात बघा, कोकणातच हे गजरे पाहायला मिळतात. हा बाजारामध्ये खूप गर्दी होती. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून सांगा, फॉलो करा, लाईक करा. Thank you.